नमस्कार, मी सुरेश चिरडे. आपण पाहतात Maharashtra twenty four news. Digras येथे बचत गटाच्या योजनाची माहिती देण्याच्या नावावर महिलांना दिले आमिष. पूर्व परवानगीशिवाय राजकीय कार्यक्रम घेतल्याचा शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचा आरोप. मनीषा कायंदेसह शिवसेना शिंदे गटाचे पदाधिकारी कार्यक्रमास हजर. बचत गटाच्या नावावर विना परवानगी कार्यक्रम घेऊन ज्या महिलांना यापूर्वी पेटी मिळाली नाही त्या महिलांना पेटीसह शिलाई मशीन मिळणार म्हणून Digras येथील आयुष्यमान मंगल कार्यालय येथे शेकडो महिलांना बोलावून राजकीय प्रचार केल्याचा आरोप शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाने केला. इतकेच नव्हे तर निवडणूक आयोगाच्या भरारी पथकाला शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या पदाधिकाऱ्यांनी तक्रार केली. तक्रार प्राप्त होताच भरारी पथक त्या ठिकाणी पोहोचले. त्यावेळी हा बचत गटाचा कार्यक्रम सुरू असल्याचे भरारी पथकाला सांगण्यात आल्यानंतर भरारी पथकाने चित्रीकरण सुरू करताच शिवसेना शिंदे गटाच्या महिला पदाधिकारी यांनी भ्रमणध्वनीवरून पक्षाच्या पदाधिकाऱ्यांना माहिती देताच शिवसेना शिंदे गटाचे उपजिल्हा प्रमुख, तालुका प्रमुख, माजी शहर प्रमुख सभास्थळी पोहोचले व त्यांनी सर्व महिलांना घरी जाण्यास सांगितले. भरारी पथकाने तक्रार केली असून तक्रारीनंतर काय निष्पन्न होते याकडे सर्वांचे लक्ष लागून आहे.
आज आम्हाला अशी एक बातमी कळाली होती की Digras येथील केशवनगर येथे असलेले आयुष्यमान मंगल कार्यालय येथे महिलांचा मेळावा आयोजित केला आहे. मला माझ्या प्रभागातील काही महिलांचे फोन आले की आम्हाला त्या ठिकाणी कामगाराच्या पेट्या मिळणार आहे, शिलाई मशीन मिळणार आहे, असे आमिष दाखवून त्या ठिकाणी महिलांना बोलवण्यात आले. त्यानंतर आम्ही भरारी पथकाला तक-, रीतसर तक्रार केली आणि त्या ठिकाणी भरारी पथकाने कारवाई सुद्धा केली. त्या कारवाईमध्ये भरारी पथकाला काही गोष्टी आढळून आल्या. त्या म्हणजे एक तर त्यांनी कोणत्याही प्रकारची परवानगी घेतली नाही. दुसरं म्हणजे जे आयुष्यमान मंगल कार्यालय आहे हे समाज कल्याण विभागाअंतर्गत फक्त महापुरुषांचा प्रचार आणि प्रसार करण्याकरिता बांधण्यात आलेले ते सभागृह आहे. नियमाने त्या सभागृहामध्ये अशी कोणतीही राजकीय बैठक किंवा राजकीय कार्यक्रम घेण्याचा नियमच नाही आहे. तिसरं, त्या ठिकाणी सांगण्यात येत आहे की ही बैठक बचत गटाची आयोजित केली होती. तर ही बैठक जर आयोजित ब-, बचत गटाची आयोजित होती तर त्या ठिकाणी शिंदे गटाचे म्हणजेच उमेदवार राजश्रीताई पाटील यांचे कार्यकर्ते आणि पालकमंत्री संजय भाऊ राठोड यांचे स्वीय सहाय्यक हे कसे काय तिथे बचत गटाच्या महिलांच्या कार्यक्रमात उपस्थित होते?
यावरून हे लक्षात येते की कुठंतरी आमिष दाखवून मतं मागण्याचा आणि त्या बैठकीमधून पैसे वाटपाचा खूप मोठा षडयंत्र होते. परंतु भरारी पथकाच्या धाडीमुळे तेथून विधान परिषदेच्या आमदार मुंबईतून मुंबई येथून आलेल्या मनीषाताई कायंदे हे आणि त्या ठिकाणी आमिष देऊन बोलवण्यात आलेल्या महिला हे लगेच पसार झाल्या भरारी पथकाने धाड मारल्यानंतर. तर माझी निवडणूक आयोगाला एक नम्र विनंती आहे की ज्या पद्धतीने मागील वीज चोरीचा प्रकार जो झाला होता, वीज चोरीचे प्रकरण सुद्धा आपण मॅनेज करून असेच गहाळ करण्यात आले, तसेच हे प्रकरण सुद्धा गहाळ करू नये, संबंधित पदाधिकाऱ्यांवर कारवाई करावी आणि सर्वांना सम समान न्याय द्यावा ही नम्र विनंती.
आज जो कार्यक्रम आयुष्यमान मंगल कार्यालयात महिला बचत गटात झाला, तिथे भरारी पथकांनी कारवाई करा करण्या आले असता तेथील जे राजश्रीताई पाटलांचे पदाधिकारी आहे, काही महिला पदाधिकारी होते, काही पुरुष पदाधिकारी होते, उपजिल्हा प्रमुख होते, तालुका प्रमुख होते, तालुका महिला तालुका प्रमुख होत्या, या तिथून फरार कशा काय झाल्या बा? मग खरंच जर तिथे महिलांचा कार्यक्रम असला तर हा गेल्या का? आणि त्या मंगल कार्यालयाची परमिशन आहे का? याही सर्व गोष्टीचं कुठं शहानिशा झाली पाहिजे अशी आमची विनंती आहे. आणि वीज चोरीचा जो प्रकार झाला त्या प्रकारासमोर झालं काय? पेपरला बातम्या आल्या, एवढ्या मोठ्या बातम्या लागल्या, एवढ्या मोठ्या कार्यक्रमात वीज चोरी होते आणि भरारी पथकही काही कारवाई करत नाही आणि एम एस सी बी काही कारवाई करत नाही. आणि साधारण कास्तकाराला तुम्ही वेठीस धरता, याची कुठेतरी कारवाई झाली पाहिजे, याची दखल शासनाने प्रशासनाने घ्यायला पाहिजे, हीच आमची विनंती आहे.
आज जे काही प्रकार आपण बघितला घडलेला, तर त्यावर मला एवढंच म्हणायचं आहे की कुठेतरी निवडणूक आयोगाने याची दखल घ्यावी आणि जे काही याच्या पहिले वीज प्रकरण चोरी झालं होतं ज्या सभेमध्ये, त्याच्यावर कुठली कारवाई आतापर्यंत झाली नाही. त्यानंतर जिथे आज कार्यक्रम झाला महिला बचत गटाचा आणि तिथं पेट्या वाटण्याचा कार्यक्रम झाला, अशा कार्यक्रमामध्ये राजकीय लोक काय करत होते याच्यावर कारवाई होणार का? आमच्या सर्व मोबाईलवर व्हिडिओ क्लिप्स आणि फोटो त्या सर्वांचे आलेले आहे. मग हे पुरावे हे पुरेसे नाही का? आणि त्यांच्यावर काय कारवाई होणार हे आता सर्व दिग्रसकर नागरिक आणि सर्व या मतदारसंघातले नागरिक हे वाट बघत आहे की यावर कारवाई काय होईल. कारण कुठेतरी एकीला सवतीचं आणि एकीला सगीचं असा करण्याचा प्रकार जर निवडणूक आयोग करत असेल तर हे चुकीचं आहे. सत्ताधिकाऱ्यांना कुठेतरी तुम्ही त्यांच्या जे काही केलेल्या चुका आहे ते जर तुम्ही झुकतं माप त्यांच्याकडे देत असाल तर कुठेतरी आम्हालाही विचार करावा लागणार. आणि हे जे जनतेचा विश्वास निवडणूक आयोगावर आहे, हे कधीतरी असा जर प्रकार झाला आणि यांना जर तुम्ही जर पडदे टाकले तर निवडणूक आयोगावरचा विश्वास लोकांचा उठून जाईल. त्यामुळे आमची विनंती आहे निवडणूक आयोग, शासनाला, प्रशासनाला की योग्य ती कारवाई हा जो काही प्रकार आज झाला त्यावर झाली पाहिजे, अन्यथा याचे परिणाम उलटे भविष्यात दिसून येतील. धन्यवाद.
अफजल खान, ऋषिकेश हिरासह मी Suresh Chirde, Maharashtra twenty four news, Digras, Yavatmal. आमच्या पुढील बातम्याच्या अपडेट पाहण्याकरिता आत्ताच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉन वरती क्लिक करा. धन्यवाद.